आमदार महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त कव्वाली व गझल कार्यक्रम आयोजित. मराठवाड्यात पहिल्यांदा हिंगोली जिल्ह्याचे वसमत विधानसभा जगातील सुप्रसिद्ध असलेले व सिनेमा जगात गाजलेले गीतकार व कव्वाल रईस अनिस साबरी दिल्ली यांची बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस वसमत शहरात मुस्कान फंक्शन हॉल समोरील मैदान येथे कव्वाली व गझल कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी आठ वाजता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावे. आयोजक इंजिनियर सय्यद इम्रान अली, नासेर अली. इम्रान अली यांनी वसमत शहरातील नागरिकांसाठी अनेक कामं केलेली आहेत. अनेक कामं केली. नागरिकांची अडीअडचणी, कोणतीही समस्या असू, तसेच दोन हजार चोवीस साली मुस्लिम समाजातील मुलींचे लग्न त्यांनी स्वतः आपल्या खर्चातून केलेले आहे. इम्रान अली अजूनही सर्व समाजासाठी जितका होईल तितका काम करण्याचा प्रयत्न करत आहे. वसमत शहरातील सर्व समाजातर्फे इम्रान अली यांचा कौतुक होत आहे. आमदार महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त कव्वाली व गझल कार्यक्रम आयोजित. मराठवाड्यात पहिल्यांदा हिंगोली जिल्ह्यात वसमत विधानसभात जगातील सुप्रसिद्ध असलेले व सिनेमा जगात गाजलेले गीतकार व कव्वाल रईस अनिस साबरी दिल्ली यांची बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वसमत शहरात मुस्कान फंक्शन हॉल समोरील मैदान येथे कव्वाली व गझल कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून सायंकाळी आठ वाजता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सर्वांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
सय्यद इम्रान अली वेलफेअर फाउंडेशन यांच्या वतीने वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे यांचा सत्कार, नागरिक सत्काराचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्यानिमित्ताने जगातील एक नावलौकिक आणि सेलिब्रिटी म्हणून अं, अं, रईस साबरी यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. पंधरा तारखेला ते येणार आहे इथं संध्याकाळी सात वाजता मयूर मंगल कार्यालय, त्याच्या समोरचा जे ग्राउंड आहे तिथं. आणि त्या निमित्ताने प्रमुख उपस्थिती म्हणून आपण हिंगोली, परभणी, नांदेड या तिन्ही जिल्ह्यातील विद्यमान आमदारांना निमंत्रण दिलेलं आहे. ते पण येतील. अ, पाथरीचे आमदार विटेकर दादा, अ, करंजीचे आमदार बांगर साहेब आणि हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब आणि नांदेडचे माजी आमदार मोहन दादा हंबर्डे हे येतील. त्याच्यानंतर शासकीय अधिकारी येतील. आपल्या निमित्ताने जन वसमतच्या वसमत विधानसभा मतदारसंघाच्या जनतेला एक आव्हान करतो, मी एक विनंती करतो की एक मोठा सेलिब्रिटी येणार आहे, जे कव्वाल आहे आणि गझल गायक आहे. जगात एक वेगळा नाव आहे त्याचा. त्याला ऐकायला सर्वांनी यावा आणि याचा आनंद घ्यावा. बाहेर गावाचे लोक येणार आहे, आपणही याव आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा.
कार्यक्रमाचं आयोजन आहे, दुसरं आणखी काय असणार आहे?
सैयद इमरान वेलफेयर फाउंडेशन की ओर से जो पंद्रह पंद्रह जनवरी को शाम सात बजे जो प्रोग्राम मुनअकिद किया गया है कव्वाली और गज़ल का, जिसमें हमारे दोस्त रईस अनिस साबरी की यहाँ पर तशरीफ ला रहे हैं. मराठवाड़े में उनकी पहली बार यहाँ तशरीफ है. ये कार्यक्रम लेने का उद्देश्य इतना ही है कि जैसे कि सब आप लोग जानते हैं कि आमदार राजू भैया नवघरे इस बार दो दूसरी बार चुन के आए हैं, तो हमने एक नया कुछ करने की सोचे. भैया तो कार्यक्रम लेते रहते, पूरे पांच साल भैया के कार्यक्रम चालू रहते. हमने हमारे तरफ से भैया को क्या क्या करना चाहिए, भैया के नाम से क्या करना चाहिए, उसलिए एक छोटी सी पहल बोल के रईस अनिस साबरी को बुलाकर यहाँ पर कव्वाली और गजल का कार्यक्रम जो वसमत के अवाम के मनोरंजन का हिस्सा बनेगा, इसलिए ये कार्यक्रम रखा गया है. मैं वसमत के पूरे अवाम से यही दरखास्त करता हूँ कि इस कार्यक्रम में शामिल हो और एकदम शांतिपूर्वक हम ये कार्यक्रम इंशाल्लाह करेंगे. और ये मैसेज अपन सब ये सबके जरिए मैसेज देना चाहेंगे कि ये कार्यक्रम आपके लिए मुनअकिद किया गया है और सिर्फ आपके लिए मुनअकिद किया गया है. इसमें भैया का एक नागरिक सत्कार है और जैसे कि हमारे मुबीन भाई ने अभी बताया कि कौन कौन मान्यवर आने वाले हैं, उन मान्यवरों का सत्कार आमदार रा- राजू भैया नवघरे करेंगे और हमारे वेलफेयर के जानिब से अ, आमदार साहब का नागरिक सत्कार किया जा रहा है. और आमदार महोत्सव दो हज़ार पच्चीस का ये पहला साल बोल के शुरुआत की जा रही है. इंशाल्लाह आने वाले हर साल में एक ना एक सेलिब्रिटी को लाकर ऐसे ही कार्यक्रम लेने का इंशाल्लाह हम कोशिश करेंगे.